अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसतसे वसतसे. स्वामी सूत म्हणे अमरकोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते स्वामी सत्ते.
श्रीस्वामीराज माऊली.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात.
अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांची लीलास्थळ हे सदर आपण दर गुरुवारी करतो. गेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी त्याचा आपण शुभारंभ केला राजवाड्यातल्या गणपती मंदिरापासून. आणि हे सदर आपण मागले काही जर समजा दिवस जर समजा वगळले तर आपलं दर गुरुवारी आपलं ते चालत आलेलं आहे. अक्कलकोट मधल्या स्वामी समर्थ महाराजांची लीलास्थळ, याच्यामध्ये अक्कलकोट मधल्या स्वामी महाराजांच्या भक्तगणांची घरं, त्यांचे वाडे हे सुद्धा आपण समाविष्ट केले. आणि आज आपण अशा ठिकाणी जाणार आहे की ज्या वाड्यामध्ये स्वामी महाराजांच्या एका लीलेचीच फक्त नोंद आहे. कितीतरी असे प्रसंग घडले असतील पण त्याच्या नोंदी सापडत नाहीत कुठे पण. पण जी काय नोंद आहे, जे काय घटना घडलेली आहे, जे काय महाराजांची लीला तिथे घडलेली आहे ती खरोखर ऐकण्याजोगी आहे.
श्रीस्वामीराज माऊली.
नमस्कार भक्तमंडळी, मी मिलिंद पिळगावकर आणि तुम्ही पाहता तुमचा लाडका यूट्यूब चॅनल श्री स्वामीराज माऊली. भक्तगण, आज आपण जाणार आहोत अक्कलकोटच्या हर्डीकर वाड्यामध्ये. नारायणराव हर्डीकर हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त होते आणि महाराजांचे सुद्धा ते खूप लाडके होते. त्यांच्याकडे महाराज नेहमी येऊन बसत असत. जरी नेहमी येऊन बसत असत तरी तुम्हाला सांगितल्यानुसार त्यांच्या त्या वाड्यामध्ये, त्यांच्या त्या वास्तूमधल्या लीलांची फारशी नोंद नाही, एकच नोंद आहे.
आणि त्या नोंदीचं स्मरण आज आपण इथे करणार आहोत. हे घराणं तसं बघायला गेलं तर कोकणातल्या हर्डीचं, राजापूरच्या जवळ एक गाव आहे हर्डी. पिढ्यानपिढ्या भिक्षुकीचा व्यवसाय. त्यामुळे नारायणभट हर्डीकर जे आहेत ते भिक्षुकी करिता त्यांना कुठेतरी जरा असं चांगलं वाटलं की इथे आपल्याला चार पैसे जास्ती मिळतील असं समजून ते कर्नाटकात आले. अक्कलकोटच्या अगदी जवळच एक गाव मंदरगी, तिथे ते स्थायिक झाले. मंदरगी दुधनीचा जो रस्ता आहे त्यामध्ये पटवर्धनांचं गणपती मंदिर आहे. आपल्या अक्कलकोटमध्ये सुद्धा एक पटवर्धनांचं गणपती मंदिर आहे. त्या काळात या पटवर्धनांनी 21 गणपतीची मंदिरं बांधण्याचा एक संकल्प सोडला होता. आणि ठिकठिकाणी तुम्हाला तसं बघायला गेलं तर महाराष्ट्र आणि कर्नाटकात सुद्धा त्या पटवर्धनाचं गणपती मंदिर दिसेल. पटवर्धन संपूर्ण घराणंच गणरायाचं भक्त, त्यामुळे त्यांनी 21 गणपतींचा संकल्प सोडला आणि जिथे जिथे गणपतीचं मंदिर बांधण्याची मुभा मिळेल तिथे तिथे जाऊन त्यांनी गणपती बाप्पांचं मंदिर बांधलं. त्यातलंच हे एक गणपतीचं मंदिर जिथे हर्डीकर भिक्षुक म्हणून त्या गणपतीची सेवा करायला, पूजा अर्चा वगैरे करण्यासाठी ते येऊन राहिले. पुढे ते या व्यवसायाच्या निमित्तानेच ते अक्कलकोटात आले. अक्कलकोटात मेन रोडवरती त्यांनी एक वाडा बांधला आणि त्या वाड्यामध्ये ते राहू लागले. गणपतीची सेवा एका बाजूला चालू होती आणि त्यांचा निवास हा मात्र अक्कलकोटात होता. स्वामी महाराज देहस्वरूपी नांदत असताना हेच नारायण भट हर्डीकर हे महाराजांचे निस्सीम भक्त झाले आणि महाराज कधी कधी त्यांच्या वाड्यात येऊन बसत असत. पूर्वीच्या नोंदी जर लिहून ठेवल्या, त्याची जर नोंद करून ठेवली तर ती आज आपल्यापर्यंत पोहोचते आणि तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या वाड्याच्या बद्दल तसं बघायला गेलं तर फक्त एकच नोंद आहे. नारायणभट हर्डीकर तसे बघायला गेले तर अगदी भाविक वृत्तीचे, खूप श्रद्धाळू, त्यामुळे महाराजांना ते दत्त अवतार मानले. आणि महाराज म्हणतील ती पूर्व, बरं का, कुठलीही गोष्ट करण्याच्या अगोदर ते स्वामी महाराजांना विचारत असत आणि महाराज त्यांना मार्गदर्शन करत असत की काय करायचं. महाराजांच्या मुखातून जो शब्द येईल ते ब्रह्मवाक्य असं समजून त्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात करत. आज त्यांच्या पिढ्यानपिढ्या इथे अक्कलकोटामध्ये राहत आहेत. आता सध्याचे त्यांचे विजयराव हर्डीकर जे आहेत ते तिथे वकील आहेत. अक्कलकोटामध्ये ते बघायला गेलं प्रख्यात वकील आहेत. स्वामी महाराज देहस्वरूपी अक्कलकोटात नांदत असताना अक्कलकोट तसं बघायला गेलं तर अगदी खेडेगावच होतं, छोटंसं गाव होतं. स्वामी महाराजांमुळे तिथे खूप लोकांची ये जा वगैरे तर होतच होती. स्वामी महाराजांच्या आगमनापूर्वी अक्कलकोट जे होतं तसं राहिलं नव्हतं. पण अगदी खऱ्या अर्थाने बघायला गेलं जसे आजच्या आपल्या गरजा ज्या आहेत, आपण कुठे गेलो तर आपल्याला हॉटेल्स पाहिजे असतात, आपल्याला राहण्याची सोय पाहिजे असते, आपल्याला जेवणाची सोय पाहिजे असते, त्या पद्धतीची सोय काय तिथे नव्हती. लोक मात्र परगावाहून तिथे येत असत महाराजांच्या दर्शनासाठी, कितीतरी दिवस राहत असत, महाराजांची सेवा करत असत.
पण तिथे एक मुरलीधर मंदिराची धर्मशाळा जर सोडली तुम्ही तर बाकी तिथे धर्मशाळा वगैरे काहीच नव्हती. आणि ती मुरलीधर मंदिराची धर्मशाळा सुद्धा साफ मोडकळीला आली होती. तिथे कोणी जाऊन राहण्यास धजावत नसायचं. त्यामुळे अक्कलकोटमध्ये जर कोण भाविक वृत्तीची माणसं स्वामी महाराजांच्या दर्शनाला आली तर ती कोणाच्याच ना कोणाच्या वाड्यामध्ये वगैरे राहत. कधी देशमुखांच्या वाड्यामध्ये, कधी पुराणिकांच्या वाड्यामध्ये, अगदी कधी कधी तर खुद्द चोळप्पांच्या वाड्यामध्ये. आणि तशीच अगदी या हर्डीकरांच्या वाड्यामध्ये सुद्धा काही लोक राहत असत त्यावेळेला, कारण राहण्याची इतर जर कुठेही सोय नसल्यामुळे तिथले जे स्वामी महाराजांचे भक्त होते त्याच या परगावच्या मंडळींना स्वतःच्या घरात ठेवून घेत असत, त्यांना जेव खाऊ घालत असत. एक थोडक्यात काय तर महाराजांच्या भक्तगणांची त्यांच्या हातून सेवा घडत असे, ही एक भावना असायची. काशीचे बहिरे शास्त्री फार विद्वान आणि ज्योतिषशास्त्राचे सुद्धा खूप जाणकार. अगदी उत्तर वयामध्ये त्यांना एक मुलगा झालेला असतो. तो मुलगा अगदी लाडा कौतुकाने मोठा होत असतो. एक दिवशी बहिरे शास्त्रींना असं काहीतरी सुचतं, आपण सगळ्यांच्या पत्रिका करतो, सगळ्यांच्या कुंडली आपण करतो, तर आपल्या मुलाची सुद्धा आपण कुंडली करावी. त्याची जन्म वेळ वगैरे वगैरे सगळे एकत्र घेऊन एक दिवशी ते त्यांच्या मुलाची कुंडली करायला बसतात. आणि मुलांची कुंडली जशी ते मांडतात तसं त्यांच्या छातीत धस्स होतं. ते कितीतरी वेळा एखादा आपला हिशोब वगैरे चुकला असेल की काय असं करून ते पुन्हा पुन्हा मांडत राहतात, पुन्हा पुन्हा तोच हिशेब आणि तीच कुंडली. त्यांचं मन खिन्न होतं. भक्त मंडळी, त्यांचा तो लाडका मुलगा जो असतो तो अल्पायुष्य असतो, त्याचं आयुष्य फार कमी असतं. आणि बहिरे शास्त्रींनी अगदी त्याची वेळ काढलेली असते, मृत्यूची वेळ, कुठल्या तिथीला कुठल्या वेळेला आपला मुलगा मरण पावणार आहे, गतप्राण होणार आहे हे त्यांना कळलेलं असतं. घरात ते कोणाला सांगत नाही, कारण घरातली माणसं रडतील, त्यांना त्याचं दुःख होईल. पण ते स्वतः सुद्धा अगदी पूर्णतः खजील होऊन जातात. त्यांना कळत नाही आपण आता करायचं काय. मृत्यू तर अटळ असतो, आपल्या मुलाचा मृत्यू होणार, अगदी लहान वयामध्येच होणार, त्यांची त्यांना पूर्ण खात्री असते. त्यांना त्यांच्या स्वतःच्या अभ्यासावरती त्यांचा पूर्ण विश्वास असतो. आता करायचं काय? या सगळ्या गोष्टीमध्ये एकच असं असतं, तुमचं भविष्य असतं ते बदलणारा फक्त परमेश्वर असतो. पण या परमेश्वर स्वरूपात कोण आहे की नाही हा एक त्यांना मोठा प्रश्न पडतो. भक्तगण, काशी क्षेत्री एका ग्रस्तानी त्यांना सांगितलेलं असतं, तुम्ही अक्कलकोटात जा. अक्कलकोटात स्वामी समर्थ महाराज एक साक्षात परब्रह्म आहे, साक्षात परमेश्वर आहे. त्यांचा कितीतरी लोकांना अनुभव आलेला आहे. तुम्ही तिथे जा, तुमच्या मुलाला घेऊन जा.
समजा तुमचं काम झालं तर खूप छानच आहे, पण प्रयत्न करा तिथे जा. कितीतरी लोकांचा विश्वास आहे स्वामी समर्थ महाराजांवरती आणि महाराजांनी त्यांना मोठ्या मोठ्या संकटातून बाहेर काढलेलं आहे. त्यांचं प्रारब्धच पूर्णतः बदलून काढलेलं आहे त्यांनी. तेव्हा तुम्ही अक्कलकोटला निश्चित जा. सुरुवातीच्या वेळेला बहिरेशास्त्री एवढं काय ते गंभीर घेत नाहीत, पण नंतर जसजशी मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ येते तसे ते बेचैन होतात आणि नंतर विचार करतात की आपण अक्कलकोटला जाऊया, स्वामी महाराजांचं दर्शन घेऊया. न जाणू ते खरोखर जर परमेश्वर असतील तर आपलं काम करतील सुद्धा. आणि हे बहिरेशास्त्री जेव्हा अक्कलकोटला येतात, स्वामी महाराजांचं दर्शन घेतात आणि गुरुचरित्राचं पारायण सुरू करतात. या बहिरेशास्त्रींचा मुक्काम त्यावेळेला या नारायणभट हर्डीकरांच्या वाड्यामध्ये असतो. एका ठिकाणी रोज सकाळी उठून अगदी सुचिरभूत होऊन स्वामी महाराजांचं दर्शन घेणं आणि त्यानंतर गुरुचरित्राचं पारायण चालू ठेवणं. पण या गुरुचरित्राच्या पारायणाच्या सप्त्याच्याच मध्ये त्यांच्या मुलाचा मृत्यूकाळ असतो. त्यांना सुचत ना आता आपलं पारायण तर पूर्ण होणार नाही त्याच्या आधी, मग आता आपण करायचं काय? बहिरेशास्त्रींनी जो काय हिशेब केलेला असतो त्यांच्या त्या लहान मुलाच्या मृत्यूची जी वेळ जी असते, तिथी जी असते, अगदी ती तिथी येऊन ठेपते. हर्डीकरांच्या वाड्यामध्ये तिथे अगदी मनसोक्तपणे गुरुचरित्राचं पारायण करत असतात, स्वामी महाराजांची प्रार्थना करत असतात. जसजशी घटका भरत असते, जसजशी ती वेळ जवळ येत असते, तसतशी ते बेचैन होत असतात एका ठिकाणी. पण त्याचा एकच प्रयत्न असतो की पूर्णतः गुरुचरित्राचा पारायण व्यवस्थित करायचं, त्याच्या कुठल्याही पद्धतीचा आपण खंड आणून द्यायचा नाही, हा त्यांनी निश्चय केलेला असतो. फक्त म्हणजे त्यांचं पारायण चालत असताना स्वामी महाराजांचं आगमन या हर्डीकरांच्या वाड्यामध्ये होतं. नारायणभट हर्डीकर स्वामी महाराजांचं स्वागत करतात, त्यांना आसन देतात. स्वामी महाराज तिथे येऊन बसतात, शांततेत बसतात. एका ठिकाणी बुवांचं पारायण चालू असतं आणि एका ठिकाणी महाराज तिथे शांततेत बसलेले असतात. वातावरण तसं बघायला गेलं तर ते शांत असतं. पण मृत्यू काळ जो असतो मुलाचा तो मात्र समीप येत असतो. त्यांना कळत नाही नेमकं आता काय होणार. आता हळूहळू आपली घटका भरत आहे आपल्या मुलाच्या आयुष्याची, आता करायचं काय? तरी पण ते मन लावून आपलं गुरुचरित्राचं पारायण मात्र ते चालू ठेवतात. तिथे कुठच्याही पद्धतीचा व्यत्यय ते आणून देत नाहीत. जसं त्या दिवशीचं पारायण त्यांचं पूर्ण होतं, ते आता उठणार, तोच त्यांचा तो छोटा मुलगा खेळता खेळता एकदम मूर्छित होऊन खाली कोसळतो, जमिनीवर पडतो. पर इतर लोकांना सगळ्यांना माहिती असतं, विशेष करून हर्डीकरांना सुद्धा माहिती असतं की बुवा कशासाठी आपल्या पोराला घेऊन आलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेलं असतं की माझ्या मुलाचा मृत्यू समय आता जवळ येत आहे आणि त्यासाठी महाराजांनी काय केलंच तर त्याचं आयुष्य वाढेल. आणि या आशेनेच आम्ही अक्कलकोटात आलेलो आहोत, या आशेनेच आम्ही रोज महाराजांचं जाऊन दर्शन घेतोय आणि गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं आहे.
आणि हे सर्वांना बहुतेक माहिती असतं. आणि याच कालखंडामध्ये तो छोटासा मुलगा खेळता खेळता त्याला काहीही झालेलं नसतं, तो जरा पण आजारी नसतो. पण बुवानी जे काय त्याचा भविष्याचा संबंध वर्तन केलेलं असतं अभ्यास करून त्या विशिष्ट तिथीला आणि त्या विशिष्ट समयाला अगदी बरोबर त्याच वेळेला तो जमिनीवर कोसळतो, तो गतप्राण झालेला असतो, हाहाकार उडतो, तिथे सगळे रडारड होते. हे सगळं ऐकून ते हर्डीकर वाड्याच्या बाहेर सुद्धा काही माणसं वगैरे अक्कलकोटमध्ये जमतात. त्यांना सुद्धा त्याची कल्पना असते की या मुलाचं आयुष्य संपलेलं आहे आता आणि आता तो मरण पावणार आहे. त्यामुळे तो मरण पावला. आता महाराज सुद्धा तिथेच बसलेले आहेत. आता महाराज हे बुवांवरती कृपा करतायत का, त्या छोट्या मुलाचं काय करतायत महाराज, इथे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. बुवा महाराजांकडे जातात, ते अगदी रडत रडतच महाराजांकडे हात पसरतात, महाराजांना सांगतात, महाराज आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो याच कारणास्तव. मुलगा तर गतप्राणच झालेला असतो. महाराज त्या बुवांकडे बघतात आणि स्तब्ध राहतात, काही वेळ स्तब्ध राहतात, काही वेळ शांत राहतात. तिथे सगळ्यांची धावपळ चालू असते, आता करायचं काय नेमकं, महाराज काय करतायत का, इथे सगळ्यांचं लक्ष असतं. थोड्या वेळाने महाराज याची त्यांना सांगतात, अरे कशाला घाबरतो, जाऊन तीळ आण. तोच महाराज म्हणतात, अरे तीळ आणा तर खरं, ते साखरेत घोळून आपण त्याला खाऊ घालूया. तो काही लोक तिथे पळतात, बाजारात जातात, थोडे तीळ घेऊन येतात, तिथे ताबडतोब हर्डीकर त्याची थोडी साखर आणतात आणि त्या साखरेमध्ये ते तीळ घोळून त्या मरण पावलेल्या मुलाच्या मुखामध्ये ते काही तीळ घातले जातात स्वामी महाराजांच्या सांगण्यानुसार. स्वामी महाराजांचा कृपा कटाक्ष त्या लहान पोराच्या मृतदेहाकडे असतो. काही वेळाने सगळ्यांच्या लक्षात येतं की त्या पोराचा श्वासोश्वास सुरू झालेला, पण ते पोर बिचारं चेतच पडलेलं असतं, जरा पण असं जागृत अवस्थेत येत नाही, पण श्वासोश्वास तरी सुरू झालेला आहे. पुन्हा महाराजांच्याकडे बुवा जातात, महाराजांना सांगतात, त्यावेळेला महाराज काहीच बोलत नाहीत. महाराज काहीच बोलत नाही म्हणलं पूर्णतः सगळे स्तब्ध होतात. पुन्हा त्या पोराकडे येऊन बघतात, पोराचा श्वासोश्वास मात्र चालूच असतो. काही वेळापूर्वी याची मृत पावलेला हा लहानसं ते पोर अगदी मरण पावलेलं, श्वासोश्वास वगैरे सगळंच काय बंद झालेलं, त्याच्या अंगातली चेतना पूर्णतः संपलेली. अशा वेळेला स्वामी महाराजांनी सांगितल्यानुसार ते शर्करायुक्त तीळ त्याच्या मुखामध्ये घालताच त्या पोराचा श्वासोश्वास सुरू होतो, पण हालचाल मात्र अजिबात नसते. त्यामुळे सगळ्यांचे जीव जो असतो मुठीतच असतो. आता नेमकं झालेलं काय असणार, काय होणार आहे पोराचं. काही वेळाने जवळजवळ 1-1.5 तासानंतर त्या पोराची हालचाल सुरू होते. तो पोरगा डोळे उघडतो. मग काय विचारता, बुवांचा जो आनंदाचा काय सीमा नसते. बुवा लगेच महाराजांचे चरण जाऊन घट्ट पकडतात आणि रडत रडतच महाराजांना सांगतात की आज तुम्ही होतात म्हणून माझा मुलगा वाचलेला आहे आणि हा जो माझ्या ज्या मुलाचा जो मृत्यू समय आता तिथून तो आता टळलेला आहे. या परब्रह्माचे, या परमात्म्याचे, स्वामी समर्थ महाराजांचे आपण किती भक्ती केली तरी सुद्धा कमी आहे. त्यामुळे महाराजांचे त्यांनी चरण घट्ट पकडतात ते उराशी. काशीकर बुवा खूप रडत असतात, पण आनंदात रडत असतात. पाठवून त्यांच्या मुलांनी सुद्धा त्यांना ते मिठी मारले, घट्ट मिठी आले, त्याला काहीच माहिती नसतं काय घडलेलं आहे ते. जसं काय झोपेतून उठल्यासारखा तो उठलेला असतो. भक्तगण, हे काशीकर बुवा जे आहेत हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त. काही दिवसांनी त्या महाराजांचा निरोप घेऊन काशीला जातात खरे. ते जेव्हा तिथे काशीला येऊन त्यांचा अनुभव सांगतात स्वामी समर्थ महाराजांच्या बाबतीतला, त्या काशीहून सुद्धा कितीतरी मंडळी स्वामी महाराजांच्या दर्शनाला आलेली आहेत त्या काळामध्ये. बुवा मात्र त्यानंतर त्या लहान पोराला घेऊन महाराजांच्या दर्शनासाठी नेहमी येत असत. अगदी महाराजांनी देह ठेवल्यानंतर सुद्धा बुवा आणि त्यांचा मुलगा हा अक्कलकोटात येत असत, अशा काही नोंदी आहेत. भक्तगण, या हर्डीकरच्या वाड्याच्या बद्दल तसं बघायला गेलं तर तो वाडा खूप जुना. महाराजांचा वास्तव्य त्या वाड्यामध्ये नेहमी असायचं. खूप काही लीला त्या वाड्यामध्ये घडल्या असतील त्याच्याबद्दल शंकाच नाही, पण नोंदी नाहीये. या अक्कलकोटच्या हर्डीकर वाड्यामध्ये आता जे विद्यमान वंशज जे आहेत ॲडव्होकेट विजय बाळकृष्ण हर्डीकर, हे अक्कलकोटमध्ये वकिली करतात. त्यांना आम्ही जाऊन भेटलेलं असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे स्वामी महाराजांच्या पादुका सुद्धा आहेत. महाराजांनी त्या कशा दिल्या आहेत, तो प्रसंग काय, तो मात्र आमच्या घराण्यामध्ये आताच्या वंशजालाच नाही तर माझ्या वडिलांना आजोबांना सुद्धा तो माहिती नव्हता. कारण आता अक्कलकोटामध्ये जे काय त्यांची पिढी आहे ती पाचवी पिढी आहे. भक्तगण, नारायण भट हर्डीकरांना स्वामी महाराजांनी त्या काळामध्ये पादुका दिलेल्या आहेत, पण त्या पादुका आज त्यांच्याकडे आहेत. आपण या आपल्या श्री स्वामीराज माऊली या युट्यूब चॅनलच्या द्वारे आपण सर्व भक्तगणांना त्यांचं दर्शन देत आहोत. एकच फक्त विनंती आहे जी आपण या आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितलेली आहे, त्यांच्या घरी त्यांचं दार ठोकून त्यांच्या पादुकांचं दर्शन घेण्याचा हट्ट धरू नका, कारण ते त्यांचं घर आहे, त्यांचं ते वैयक्तिक स्थान आहे. आपण सहज जाऊन त्यांचा दार ठोकतो आणि आपण ठोकतो म्हणजे आपल्यासारखे कितीतरी बाकीचे माणसं सुद्धा असतात. या सर्व गोष्टीला आपला हा चॅनल कारणीभूत होऊ नये हीच एक प्रार्थना आहे. असेच वेगवेगळे अक्कलकोटातले स्वामी महाराजांची लीलास्थळं आणि अक्कलकोटातलीच नाही तर बाहेरची सुद्धा आपण तुमच्याकडे घेऊन येतो. त्याच्यामध्ये काही खाजगी घरं असतात, त्या खाजगी घरांमध्ये महाराजांची काय जी कृपा घडलेली असते तिथे महाराजांच्या काही प्रासादिक वस्तू असू शकतात.
आणि त्यांच्याकडे जाणं म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने असं काय पुढे असं होता कामा नये की आपल्याला अशा पद्धतीचे व्हिडिओज करणं मुश्किल होईल. त्यामुळे या पादुकांचं दर्शन आपण इथेच घेऊया. कधी अक्कलकोटला गेलात तर वाड्याला बाहेरूनच नमस्कार करा, कारण त्या वाड्यामध्ये स्वामी महाराजांचं तिथे वास्तव्य असायचं. महाराजांची लीला घडलेली आहे की एका लहान मुलाला त्यांनी पूर्णतः गतप्राण झालेलं असताना जिवंत केलेलं आहे. या वाड्याबद्दल आणखीन काही सांगण्यासारखे आपल्याकडे नोंदीच नाहीयेत. जी काय लीला केलेली आहे, ज्याची आपल्याकडे नोंद आहे, त्याचंच फक्त आपण स्मरण करतोय. आणि दुसरं म्हणजे या वाड्यामध्ये असलेल्या स्वामी महाराजांच्या पादुका, त्या स्वामी महाराजांच्या कृपेने आज त्यांची पिढी हर्डीकर पिढी आहे सुख समाधानात आहे. आणि असेच वेगवेगळे ठिकाणं, असेच वेगवेगळे स्वामी महाराजांचे लीलास्थळ आपण या चॅनलवरती आपण त्या सगळ्या लीलांचं स्मरण करणार आहोत. जी काही एक लीला होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, त्याचं आज आपण स्मरण केलेलं आहे. त्यामुळे इथेच थांबूया, स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया आणि पसायदान मात्र महाराजांकडे मागूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन,
तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.